Good morning. पण आजचा व्लॉग हा इव्हिनिंगपासून स्टार्ट झालाय, कारण आम्ही जात होतो खाली वॉकला. वरदला आम्ही नेहमी आम्हाला जमेल तसं इव्हिनिंग वॉकला घेऊन जायचं ट्राय करत असतो आणि घरात कितीही प्रयत्न करा तुम्ही त्याला झोपवायचा, पण खाली गेल्यावर एका हवेच्या झुळूकने लगेच झोपून पण जात. वरद आणि अनिकेत ऑलरेडी खाली गेले होते, त्याच्यामुळे नंतर मी गेल्यावर आम्ही मोठा राऊंड मारायला घेतला. इतकी सुंदर हवा येते ना खाली की माझे केस उडताय, त्याच्यावरून तुम्हाला कळलंच असेल. आणि जाता जाता इतके कलर्स दिसतात. या वडाच्या झाडाला हे असे ऑरेंज कलरची फळं आली आहेत. जेव्हा पण आम्ही खाली चालतो तेव्हा एवढी मोठी मोठी झाडं बघून आमचं हेच डिस्कशन चाललेलं असतं, गावाला हे झाड लावूयात, गावाला ते झाड लावूयात. आणि नंतर घरी आल्यावर अनिकेत परत बाहेर गेला, कारण आंब्याची पेटी घ्यायला. या सीझनचा फर्स्ट आंबा मी खाणार आहे. आमच्या गावावरून येणार होते, पण त्यांना यायला जरा उशीर लागणार आहे, म्हणून आम्ही हे विकत घेतले. आज मस्त चमचमीत चाट खायची इच्छा झाली होती, म्हणून लागले कामाला. आणि ऑलरेडी शेवपुरीचं सगळं सामान घरात होतं, फक्त पुदिना नव्हता. मग अनिकेत तो घेऊन आला आणि मी त्याची ग्रीन चटणी बनवली. आणि मला नेहमी हा प्रश्न पडतो, आपण जेव्हा बाहेर खातो तेव्हा एका प्लेटमध्येच माझं पोट फुल होऊन जातं, हेच घरी बनवल्यावरती मी कितीही खाऊ शकते. तुमच्यासोबत पण असंच होतं का? इतकी टेम्पटिंग दिसत होती शेवपुरी आणि अनिकेतला प्रचंड भूक लागलेली, म्हणून पहिले जाऊन त्याला भरवली. भेटूयात लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.